नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चला वचननामापूर्ती करूया, आरोग्य एक मूलभूत सुविधा पूर्ण करूया, आमदार राजेंद्र गावित. पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून यामध्ये बालमृत्यू व माता मृत्यूचे प्रमाण तसेच कुपोषणाचे प्रमाण अधिक असल्यामुळे आरोग्य एक मूलभूत सेवा उपलब्ध करून देण्यासाठी माननीय आमदार राजेंद्र गावित साहेब यांनी विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करून पालघर जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी मागणी केली. महसूल विभाग, आरोग्य विभाग, आदिवासी विभाग व महिला व बालकल्याण विभाग या चारही विभाग एकत्र येऊन एक टास्क फोर्स नेमून पालघर जिल्ह्यातील आरोग्य ही एक मूलभूत सुविधा बळकट करण्याची गरज आहे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. पालघर येथे एक 200 बेडचे सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल, एक मॉडेल हॉस्पिटल असे मंजूर असून याचे काम 80% पूर्ण झाले आहे. परंतु इंटेरियर, फर्निचर, पाणी व वीज इत्यादी करिता निधीची आवश्यकता असल्याची मागणी यावेळी करण्यात आली. तसेच जव्हार, मोखाडा, विक्रमगड या ठिकाणी कुपोषणाचे प्रमाण जास्त असून या ठिकाणी सुद्धा एक 200 बेडचे हॉस्पिटल मंजूर असून याकरता निधी मंजूर आहे, परंतु जागेअभावी त्याचे काम आजही सुरू नाही. घोडबंदर ते तलासरी या मुंबई अहमदाबाद हायवेवर अपघाताचे प्रमाण अधिक असल्यामुळे मनोर या ठिकाणी ट्रामा केअर सेंटर उभारण्याचे काम जवळपास पूर्ण होत आले आहे, परंतु हे काम सुद्धा काही निधी अभावी अपूर्ण असल्याचे यावेळेस त्यांनी नमूद केले. पालघर जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी पालघर जिल्ह्यातील वरील रुग्णालये व पालघर जिल्ह्यामधील आरोग्य विभागातील विविध रिक्त पदे पूर्ण भरण्याचे मागणी यावेळी आमदार राजेंद्र गावित साहेब यांनी विधिमंडळात उपस्थित केली. रिपोर्टर indianews28 साठी प्रणय पाटीलच्या जोडीला कुणाल भानुशाली, महाराष्ट्र हेड यांची रिपोर्ट.
राजेंद्र गावित. राजेंद्र गावित.
अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आरोग्य विभागाच्या पुरवणी मागणीसाठी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणी क्रमांक RI 2210 वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य विभाग 110 रुग्णालये व दवाखान्याच्या बाब क्रमांक 114 पृष्ठ क्रमांक 91. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्हा हा बहुबल आदिवासी जिल्हा असून त्या ठिकाणी एक गेल्या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये जर बघितलं तर जवळजवळ 4097 बालमृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. ही अत्यंत म्हणजे असे गंभीर अशा प्रकारची बाब आहे. पण तरी सुद्धा त्या ठिकाणी पालघर जिल्ह्यात जव्हार आणि मोखाडा, जव्हार, डहाणू व तलासरी या तालुक्यात बालविवाहासारखे अनिष्ट अशा प्रकारचे त्या प्रथा, रूढी आणि परंपरा असून त्या कमी झालेल्या नसून त्या ठिकाणी महसूल विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, महिला आणि बाल विकास विभाग असेल, असा या चार विभागांचा त्या ठिकाणी टास्क फोर्स नेमून खऱ्या अर्थाने हा जो कुपोषणाचा जो इश्यू आहे तो त्या ठिकाणी कशा पद्धतीने कमी करता येईल. परंतु तरी सुद्धा या ठिकाणी गेल्या सन 2014 ते आजपर्यंत जवळजवळ त्या ठिकाणी डिलिव्हरीच्या पिरियड असताना त्या ठिकाणी जवळजवळ 159 मातांचं त्या ठिकाणी मृत्युमुखी झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत गंभीर अशा प्रकारची बाब आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेअरनेस किंवा वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जात आहेत. परंतु आमच्या या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये 2019ला एक 200 बेडचे एक सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे. परंतु एक काही निधी अभावी त्या ठिकाणी जवळजवळ 80% काम झालेलं आहे, पण निधी नसल्यामुळे त्या ठिकाणी ते अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. जव्हार या ठिकाणी सुद्धा 200 बेडचे हॉस्पिटल, कारण जव्हार हा कुपोषणाचं प्रमाण जव्हार आणि मोखाडा आणि विक्रमगड या भागामध्ये होत असल्यामुळे जव्हार या ठिकाणी 200 बेडच्या हॉस्पिटलच्या त्या ठिकाणी अत्यंत गरज आहे. परंतु त्या ठिकाणी जागेअभावी त्या जवळजवळ 4 वर्ष झाली त्याला निधी प्राप्त आहे, परंतु त्याला जागा उपलब्ध नसल्या कारणामुळे त्या ठिकाणी ते हॉस्पिटल त्या ठिकाणी अजूनही तयार झालेले नाही. त्याचप्रमाणे घोडबंदर आणि तलासरीपर्यंत हायवेवरती मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत. मोठा जर एखादा ॲक्सिडेंट जर झाला तर त्याला गुजरात आणि मुंबईशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून मनोर येथे 200 बेडचं 2019 पासून त्या ठिकाणी 200 खाटांचं ट्रॉमा केअर सेंटर रुग्णालयाचं त्या ठिकाणी काम होत आहे. परंतु प्राणवायू जोडणी, त्याचप्रमाणे फर्निचर, विद्युतीकरण, अग्निशमन यंत्रणा, निधीची कमतरता इत्यादी कारणास्तव अद्याप ते हॉस्पिटल त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. माझे आरोग्यमंत्री, राज्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, माझी आपल्याला विनंती आहे की या संदर्भामध्ये त्या ठिकाणी असलेला जो आपला कर्मचारी आहे, वैद्यकीय अधिकारी, जवळजवळ 42% त्या ठिकाणी रिक्त पदे आहेत.
त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सोनोग्राफीचे मशीन आहे, परंतु टेक्निशियन नाही. CT scan आहे, परंतु त्या ठिकाणी टेक्निशियन उपलब्ध नाही. आणि आधीच या ठिकाणी हा palghar जिल्हा जो आहे हा कुपोषणाने बदनाम झालेला आहे. तर माझी विनंती आहे की एक उच्च स्तरावरती या ठिकाणी आपण त्या ठिकाणी डायरेक्टर असतील किंवा सेक्रेटरी असतील आणि सिव्हिल सर्जन यापासून सगळ्यांची आपण या मंत्रालय स्तरावरती जर आपण बैठक जर घेतली तर मला वाटतं या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी मार्ग निघू शकेल. दुसरं, या ठिकाणी PWD अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम बाब क्रमांक 48 आणि पृष्ठ क्रमांक 40 वर या ठिकाणी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, palghar जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून अनेक चांगली वेगवेगळे प्रकल्प, दोन मिनिटं, वेगवेगळे प्रकल्प त्या ठिकाणी होत आहे, परंतु प्रकल्प त्या ठिकाणी होत आहेत, परंतु त्या ठिकाणी PWDच्या माध्यमातून PMGSY आणि CMGSY ची कामं होत आहेत. त्या ठिकाणी त्या कामांवरती त्या ठिकाणी डबल डबल म्हणजे ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेने जी कामं केली ती आदिवासी विभाग त्या ठिकाणी काम करत आहे. आदिवासी विभागाने जी कामं केली त्याच ठिकाणी आपलं PWD काम करत आहे. आणि अशा पद्धतीने 3054 आणि 2722 या शीर्षकाखाली कामांची प्रमा व निधी वितरण खरं म्हणजे 15 फेब्रुवारी 2023 ला त्या ठिकाणी मंजुरी झाली असताना कामाचे वाटप तब्बल 1 वर्षानंतर त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. आणि खरं म्हणजे PMGSY आणि CMGSYच्या त्या ठिकाणी कामं झालेली असताना त्याचे दायित्व जे आहे ते दायित्व हे जवळजवळ म्हणजे जवळजवळ 2028 पर्यंत असताना त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून 628 कामं ही आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून 10 लाखाची अशी जी कामं आहे, कामं न करता काम पूर्ण अशा प्रकारे जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी त्यांना आपलं लेखी दोन मिनिटं सर.
स्नेहा दुबे.
तर अशा पद्धतीने याची PWDच्या मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या बाबतीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सखोल चौकशी करावी आणि विक्रमगड तालुक्यामध्ये ही कामे जवळजवळ 62.80 कोटीची कामं जी आहे आणि त्या ठिकाणी त्याची चौकशी.